आधी जेवण दिलं, मग गाढ झोपू दिलं, नंतर पत्नीनं प्रियकराच्या मदतीनं साधला डाव आणि केला घात. अनैतिक संबंधास अडसर ठरत असल्यानं पत्नीनं प्रियकराच्या मदतीनं पतीचा खून केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. ही घटना लोणी काळभोर ग्रामपंचायत हद्दीतील रायवाडी रस्त्यावरील वडाळे वस्ती परिसरात सोमवारी मध्यरात्री 2 वाजेच्या सुमारास घडली. शोभा आणि गोरखचं गेल्या 2 वर्षापासून अनैतिक संबंध होते. अखेर रवींद्रला या दोघांच्या प्रेमसंबंधाची चाहूल लागली. शोभाचे गोरखबरोबर वारंवार फोनवर बोलणे, भेटणे हे रवींद्रला खटकत होतं. त्यामुळे शोभा आणि रवींद्रमध्ये वारंवार भांडण व्हायचं. यामुळे गोरख आणि शोभाला भेटण्यासाठी अडचणी येऊ लागल्या. त्यामुळे दोघांनी मिळून रवींद्रचा कायमचा काटा काढायचा ठरवलं. रवींद्र हा सोमवारी रात्री एकटाच घरी होता. तो दारू पिऊन घराबाहेरील अंगणात असलेल्या पलंगावर झोपला होता. त्यावेळी गोरख हा रवींद्रला जेवण्यासाठी डबा घेऊन आला होता. रात्री सुमारे 11 वाजता त्यानं रवींद्रला जेवण दिलं आणि आता तू निवांत झोप असं रवींद्रला सांगितलं. त्यानंतर आसपासच्या परिसराचा गोरखनं अंदाज घेतला. सर्वत्र सामसूम होती. रवींद्र गाढ झोपला अशी त्यांना माहिती शोभानं त्याला दिली. शेजारचे सर्वजण गाढ झोपेत असल्याचं पाहून आरोपींनी रवींद्रच्या डोक्यात धारदार टिकावानं वार केले. या हल्ल्यात रवींद्रच्या मेंदूवर वर्मी घाव बसला. यामध्ये त्याचा जागीच मृत्यू झाला. हत्येनंतर पोलिसांनी आजूबाजूला तसेच शेजाऱ्यांकडे याबद्दलची चौकशी केली. यावेळी पोलिसांना शोभा आणि गोरख यांच्यात अनैतिक संबंध असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलिसांनी दोघांना ताब्यात घेऊन खाक्या दाखवला असता दोन्हीही आरोपींनी लगेचच खुनाची कबुली दिली. अशाच बातम्यांसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.